नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, रोजच्या प्रमाणे आज पण आपण एक विषय घेऊन आलेलो आहोत. ते विषय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala solar कृषी पंप योजनेअंतर्गत काही प्रश्न होते, त्या प्रश्नाचे उत्तर पण आपण काल सांगितले. आज नवीन एक प्रश्न घेऊन आलेलो आहोत. तर एक नवीन प्रश्न आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे, महत्त्वाचं अपडेट दिलेलं आहे. तर ते अपडेट काय आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर देवेंद्र फडणवीस काय म्हटले की सोलार पंप मोफत योजना ही कोणासाठी आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ही जी सोलारची योजना आहे ती कोणासाठी मोफत आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, ही जी योजना आहे ती आदिवासी शेतकरी सोलार कृषी पंप योजना अशा नावाने योजना आहे आणि या योजनेअंतर्गत जे आदिवासी आहेत त्यांना ही योजना पूर्णपणे मोफत भेटणार आहे आणि त्यांना कुठलेही पैसे भरायची गरज नाही आणि त्यांना ही पूर्ण मोफत योजना भेटणार आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. आणि जे सर्वसामान्य शेतकरी आहेत त्यांना पाच ते दहा टक्के रक्कम भरून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला या योजनेअंतर्गत दीड ते दोन लाख रुपये हे सबसिडी म्हणजे अनुदान भेटणार आहे. याच्यावरती फक्त तुम्हाला दहा टक्के किंवा पाच टक्के रक्कम भरल्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. तर सर्वसामान्य जर तुम्ही असाल तर तुम्हाला या योजनेअंतर्गत तुम्हाला फक्त पाच टक्के रक्कम भरायची आणि जर तुम्ही आदिवासी स प्रवर्गात मोडत असाल तर तुम्हाला एकदम मोफत म्हणजे तुम्हाला कुठलेही पैसे न भरता या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका योजनेच्या वरती प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला की जी सोलारची योजना आहे तर कोणासाठी आहे आणि कोणासाठी मोफत आहे आणि सर्वसामान्य व्यक्तीसाठी या योजनेसाठी किती टक्के रक्कम भरावी लागते. तर शेतकरी बांधवांनो, सर्वसामान्य जे आहेत त्यांच्यासाठी फक्त पाच टक्के ते दहा टक्के रक्कम भरायची आहे आणि एवढं भरून तुम्हाला ते सोलार भेटणार आहे. म्हणजे जी शंभर टक्के रक्कम आहे त्याच्यामधले फक्त पाच ते दहा टक्के रक्कम भरल्यानंतर तुम्हाला या सोलारचा लाभ घेता येणार आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सोलारच्या नव्या एका व्हिडिओमध्ये आणि नव्या एका माहितीमध्ये. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.